ओम साई प्रतिष्ठान रुपेश करपेकर मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली.
ओम साई प्रतिष्ठान रुपेश करपेकर मित्रपरिवारातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, पुण्याचे गणेश कोमकर, ओम साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोहम खैरावकर पाटील, उपाध्यक्ष शुभम वर्देकर, सेक्रेटरी उमेश अंदेली, खजिनदार राजेश वर्देकर, पूजा समिती करण वाडेकर, शुभम कुंदूर, सुमित गाडेकर, सूर्यकांत पाटील, साईराज वर्देकर, आर्यन पालकर, संतोष वर्देकर, धर्मेंद्र करपेकर, दीपक जाधव, राजू रासुरे, विनोद करपेकर, प्रभाकर निरगुणकर, अनंत पांढरे, अमोल गादेकर, संतोष वर्देकर, अनिकेत अलकुंटे, राजीव पालकर, लक्ष्मीकांत सुतार, महेंद्र वाडेकर, विकास कुंदूर, रोहन जाधव, बॉबी करपेकर, किरण गायकवाड, अमर पांढरे, बस्सू मनगोळी, सागर भिंगारे, सागर करपेकर, शिव वर्देकर आदींची उपस्थिती होती.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने उद्या महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तरी सर्व शिवभक्तांना अशी विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने की सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी कुदले गल्ली येथे ओम साई प्रतिष्ठानच्या मंडळात यावे व प्र- महाप्रसादाचा लाभ घ्यावा. महाराज यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठानच्या वतीने सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.